एकदा अक्कलकोटात देशमुखांच्या वाड्यात श्री सद्गुरू स्वामी महाराज बसले होते. त्यावेळी समर्थांजवळ बरीच मंडळी बसली होती. त्यावेळेला सुंदराबाईजवळ एक मोगलाईतील बाई आपल्या मुलासह बसलेली होती. नंतर तिने समर्थांना विनंती केली सुंदराबाईंनी की या मोगलाईतील गरीब बाईचे मुलास मुंजीबंधन झाल्यापासून डोळ्यांनी अगदी दिसत नाही, अंध झाला आहे. पूर्वी चांगले स्वच्छ दिसत होते, तरी कृपा करून उपाय सांगावा. तेव्हा यतिराज म्हणाले, 5 राक्षस येत आहेत, आमची परीक्षा पाहणार आहेत. परीक्षेच्या वेळी हा पोरगा डोळे उघडील. इतक्यात डोकीत शालजोड्या बांधलेले वैष्णव ब्राह्मण जेवून पोट फुगलेले मोठ्या थाटाने प्रथम 5 जण दर्शनास आले. नमन वगैरे न करिता कर्नाटकी भाषेत व काही संस्कृतात बोलू लागले. त्यावेळेला त्यांच्या मागून 7-8 वैष्णव आचार्य येऊन साष्टांग नमस्कार करून महाराजांच्या समोर बसले. तेव्हा यतिराज रागाने आंधळ्या मुलास बोलले की गणेशा, इकडे ये, या काळ्यांच्या मनातील वाक्ये उत्तरासह त्यांना सांग. नंतर अंध मुलगा चरणी मस्तक ठेवून विनवू लागला की एक अक्षर देखील येत नाही, मी काय सांगू? तदनंतर समर्थांनी आपल्या गळ्यातील माळ त्या अंध मुलाच्या गळ्यात घातली व झेंडूचे फूल त्याच्या दोन्ही डोळ्यास लावले. समर्थांच्या कृपाने नेत्रास लागताच अंध मुलगा डोळे उघडून वैष्णव आचार्यांचे समोर उभा राहिला आणि आवेशाने पंचवैष्णवांनी आणलेले वेदमंत्र व भगवद्गीतेतील श्लोक तसेच भागवतातील श्लोक तो म्हणू लागला. हे अत्यंतभूत दत्तात्रय स्वामींचे पारमार्थिक सामर्थ्य पाहून वैष्णव आचार्य अभिमान सोडून मनातील सर्व खुणा पोचताच अनन्य शरण येऊन श्री समर्थचरणी साष्टांग नमस्कार करीते झाले आणि स्तुती करत समाधान मानू लागले. कृपाघन यतिराज शांततेने मुख्य आचार्यास म्हणाले की आम्ही पाहिजे त्या जातीच्या मनुष्याचे अन्न खातो, म्हणून तुम्ही आमची निंदा कराल आणि आमची परीक्षा पाहण्यासाठी आलात. तुमचा जन्म कसा झालेला आहे, कशा भ्रष्टाचाराने झालेला आहे हे आम्हाला माहीत आहे. जर याचे कथन येथे केले तर तुमची फजिती होईल, तुमची लाज जाईल. हे ऐकून तो वैष्णव घाबरला आणि म्हणाला की या अनाथ पतितास पावन करावे व अन्याय माफ करावा. आम्ही या अक्कलकोट गावात सज्जन गृहस्थ पंढरीनाथ पागे यांच्या घरी भोजनास आज गेलो होतो. तेथे एक स्मार्त ब्राह्मण आपली कीर्ती वर्णन करून सांगू लागला.
त्यावेळी मी उन्मत्तपणाने आपली निंदा फार केली व परीक्षा पाहावयास आलो. माझ्यासारखा दुष्ट छळक कोणीच नसेल यात संशय नाही. परंतु पूर्वपुण्याने आपल्या दर्शनाबरोबर खात्री व पश्चाताप झाला आहे. तरी लीन झालेल्या दिनावर दया अवश्य झाली पाहिजे, कारण आपण दिनोद्वारक समर्थ पूर्ण अवतारी पुरुष खचित आहात, हे अनुभवासहित निश्चयात्मक आहे. नंतर स्वामीराज कळवळून म्हणाले, गंगा स्नान करून भागवत धर्म आचरण करा. असा तात्काळ अनुग्रह झाल्यावर सर्व वैष्णव प्रेमभावे शुद्धांतकरणातच नमन करून श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय करत चालते झाले व निरंतर स्वामी भक्ती करू लागले. त्याचप्रमाणे अंध मुलावर कृपा होऊन तो डोळस व विद्वान झाला. त्याच्या मातोश्रीस याचे आश्चर्य वाटले आणि तिने आनंदाने स्वामीराजांचे पूजन करून आपल्या मुलासह ती आपल्या गावी गेली. यावेळेस ब्रह्मनिष्ठ वामनबुवा हे समर्थांजवळ एक महिना थांबून होते. श्री स्वामी समर्थ.